बहुतेकांचे नवरात्रीचे उपवास चालू आहेत. अशा वेळेस दिवसभर तर भरपूर एनर्जी असते, पण संध्याकाळी थकवा जाणवतो किंवा गळून गेल्यासारखं वाटतं. बराच वेळ उपाशी राहिल्यामुळे ॲसिडिटीसुद्धा होते आणि भरपूर खाल्ल्यामुळे वजन वाढण्याची देखील भीती असते. त्यामुळे असं काहीही होऊ नये यासाठीच आज मी तुम्हाला अतिशय पौष्टिक आणि आरोग्यदायी मखाण्यांची खीर कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही खीर बनवण्यासाठी फार वेळ लागत नाही, अवघ्या दहा मिनिटांमध्ये दाटसर अशी खीर तयार होते. चला तर मग लगेचच पाहूया पौष्टिकतेने भरलेली मखाण्यांची खीर कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा अर्धा कप भरून मखाणे घ्यायचे आहेत. मखाणे आपल्याला हलकेसे भाजलेले घ्यायचे आहेत. तसेच मखाणे घेतले तर त्याची पावडर होणार नाहीत, कारण मखाणे थोडेसे चिवट असतात. आता ह्यामध्ये दोन मोठे चमचे भरून बदाम घालायचे आहेत, सोबतच दोन मोठे चमचे भरून काजू घालायचे आहेत आणि मिक्सरचं झाकण लावून ह्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. ही पावडर आपण जेव्हा दुधामध्ये खीर बनवताना वापरू तेव्हा दुधाला एक छान असा घट्टसरपणा येतो आणि चवसुद्धा अतिशय उत्तम लागते. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि ह्यामध्ये आपल्याला दूध घालायचं आहे. तर दूध किती घालायचं, साधारण एक लिटर एवढं मी दूध घेतलं आहे आणि मेजरमेंट कपाचा एक कप असतो त्याचे चार कप भरून आपल्याला दूध घालायचं आहे. आता यामध्ये चिमूटभर केशर घालायचं आहे आणि व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. एकदा केशर एकजीव करून झालं की यामध्ये आपण जी मिक्सरमध्ये पावडर तयार केलेली ती घालायची आहे आणि ती सुद्धा व्यवस्थित आपल्याला मिसळून घ्यायची आहे आणि दुधाला एक उकळी आणायची आहे. हे दूध मी अगोदरच गरम करून थंड केलेलं आहे. तुम्ही जर कच्चं दूध वापरलं तर गॅसची आच मंद करायची आणि दुधाला उकळी आणायची. मी उकळवलेलंच दूध वापरल्यामुळे मध्यम ते मोठ्या आचेवर या दुधाला एक उकळी आणून घेणार आहे. बघू शकता दुधाला एक उकळी आली आहे आणि आपण जी पावडर मिसळली होती ती सुद्धा व्यवस्थित एकजीव झाली आहे. असं झालं की यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. मेजरमेंट कपाचा पाव कप भरून इथे मी साखर घातली आहे, म्हणजे साधारण तीन ते चार मोठे चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तुम्हाला जर साखर घालायची नसेल तर तुम्ही गुळाचा सुद्धा वापर करू शकता, पण आता गूळ घालायचा नाही. गूळ घालायचा असेल तर खीर एकदा कोमट झाली क बनवून झाल्यानंतर की त्यानंतर किसलेलं गूळ घालून व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा. तुम्हाला साखर गूळ हे सुद्धा घालायचं नसेल तर खजुराची पेस्ट सुद्धा तुम्ही ह्यामध्ये मिसळून घेऊ शकता. आता ही साखरसुद्धा व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे आणि हे दूध आपल्याला साधारण पाच मिनिटासाठी असंच उकळवत ठेवायचं आहे, म्हणजे त्याला दाटसरपणा येईल. तोपर्यंत इथे दुसऱ्या गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा भरून साजूक तूप घालायचं आहे.
तूप एकदा विरघळलं गेलं की ह्यामध्ये तुमच्या आवडीनुसार सुकामेवा घालायचा. इथे मी काजू, बदाम आणि थोडेसे बेदाणे घेतले आहेत. सोबतच आपल्याला एक कप भरून मखाणे घालायचे आहेत. सुरुवातीला अर्धा कप भरून मखाण्यांची पावडर तयार करून घेतलेली, आता एक कप भरून मखाणे घालायचे आहेत आणि हे आपल्याला मंद आचेवर व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आणखीन कुरकुरीत होतील आणि खिरीला सुद्धा छान स्वाद येईल. मध्ये मध्ये आपण जे दूध उकळवत ठेवलेलं ते सुद्धा असं पळीने एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे दूध सुद्धा खाली लागणार नाही आणि दाटसरपणा व्यवस्थित येईल. बाजूला जी काही मलाई लागलेली आहे दुधाची साय ती सुद्धा यामध्येच एकजीव करून घ्यायची, म्हणजे आणखीन दाटसर दूध तयार होईल. तीन चार मिनिटं दूध आटेपर्यंत इथे सुकामेवा आणि मखाणे मी व्यवस्थित भाजून घेतले आहेत. आता जे आपण आटवून घेतलेलं थोडंसं दूध आहे त्यामध्ये आपण जो भाजून घेतलेला सुकामेवा आणि मखाणे आहेत ते घालायचे आहेत आणि पुन्हा एकदा व्यवस्थित एकजीव करून फक्त एक हात उकळी आणायची आहे आणि लगेचच गॅस बंद करून घ्यायचा. गॅस बंद केल्यानंतर छोटा पाव चमचा भरून यामध्ये वेलची पूड घालायची आहे आणि पुन्हा एकदा एकजीव करून घ्यायचं. इथे आपली मखाण्यांची खीर तयार आहे. आता लगेचच ही गरमागरम पौष्टिक अशी मखाण्यांची खीर मी सर्व करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchen ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. नैवेद्य म्हणून सुद्धा ही खीर तुम्ही अर्पण करू शकता किंवा उपवासाला देखील खाऊ शकता. कॅल्शियम भरपूर असल्यामुळे हाडे देखील मजबूत होतात, त्यामुळे लहानांपासून वृद्धांपर्यंत कोणीही ही खीर खाऊ शकतं. आता वरून मी थोडेसे पिस्त्याचे काप आणि थोडंसं केशर घालणार आहे. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने ही खीर करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.